नमस्कार मंडळी, चला तर मग आज आपण बनवूयात मस्त खमंग चविष्ट अशी भजी आणि त्यासोबत हिरवी चटणी. त्यासाठी मी इथे घेतलेला आहे एक वाटी हरभरा डाळ. स्वच्छ धुवून चार ते पाच तासांसाठी भिजत ठेवलेली होती आणि छान अशी भिजलेली आहे. आणि हो बरं का मंडळी, तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसेच आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर मी इथे घेतलेला आहे पातळ असा चिरलेला कांदा, चार कांदे घेतलेले आहेत. आपणाला आवडतील तशा मिरच्या घेतलेल्या आहेत. इथे मी चार ते पाच मिरच्या अशा मधून कट करून घेतलेल्या आहेत. आलं घेतलेलं आहे अर्धा इंच किसून, सात ते आठ पाकळ्या लसूण, त्याचबरोबर भरपूर अशी कोथिंबीर, अर्धा चमचा धणे, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हळद आणि चिमूटभर हिंग घेतलेली आहे. थोडासा ओवासुद्धा घेतलेला आहे आणि चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण सर्वात आधी मिरच्या, आले, लसूण, कोथिंबीर आणि त्याचबरोबर धने आणि जिरे भरड करून घेणार आहोत. अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही आहे. त्याचबरोबर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ही छान अशी भिजलेली हरभरा डाळसुद्धा बारीक करून घ्यायची आहे. शक्यतो पाणी वापरायचं नाही आहे, पण लागल्यास एक ते दोन चमचा पाणी घालून यामध्ये तुम्ही हे छान असं बारीक करू शकता. थोडीशी अशी जाडसर राहिली तरीही चालते. यामध्ये आपण दोन चमचे भिजवलेली जी अख्खी हरभरा डाळ आहे ती घालणार आहोत. भजी खाताना त्याचं एक टेक्स्चर असं छान लागतं आणि भजी दिसायला सुद्धा छान दिसतात. हरभरा डाळीमध्ये आपण मिरचीचं जे वाटण करून घेतलं होतं ते घालणार आहोत. त्यासोबत हळद आणि हिंग, सोबतच ओवा आणि पातळ लांब चिरलेला कांदा घालायचा आहे. कोथिंबीर घालायची आहे आणि सर्व साहित्य छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. हातानेच हे मिश्रण छान असं व्यवस्थित एकजीव होतं. यामध्ये आपण वापरणार आहोत चवीपुरतं मीठ. मीठ घालून झालं की याला आपण हाताने पुन्हा एकदा कालवायचं आहे. त्याचबरोबर हलकंसं आपण याला फेटून घेणार आहोत, जेणेकरून ही भजी जी आहे छान खुसखुशीत होते आणि हलकी होते, जाळीदारसुद्धा होते. व्यवस्थित सर्व मिश्रण एकजीव झालेलं आहे. कडकडीत गरम करून घेतलेल्या तेलामध्ये मध्यम आचेवर ही भजी आपण छान अशी पाच ते सहा मिनटं तळून घेणार आहोत. सर्व बाजूंनी सोनेरी रंग येईपर्यंत ही खमंग खुसखुशीत भजी छान अशी लगेचच तयार होतात. तुम्ही चहासोबत खाऊ शकता आणि भजी खायला कोणतंही वातावरण, कोणताही ऋतू हा छानच असतो. ही भजी लगेचच तळून होतात. अगदी हलका सोनेरी रंग आला ना तुम्ही याला काढू शकता. भजीसोबत तुम्हाला मिरची खायची असेल तर भजी जेव्हा आपण काढणार असतो त्याच्या दोन मिनटं आधी तुम्ही अशा हिरव्या मिरच्यामधून थोडंसं स्लाईड करून तेलामध्ये तळून घेऊ शकता.
चला तर मंडळी, भजी रेडी आहेत. आता आपण यासोबत खाल्ली जाणारी हिरवी चटणी जी मला आवडते ती आपण कशी बनवायची बघूयात. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेली आहे भरपूर अशी कोथिंबीर, त्याचबरोबर पुदिना तुमच्याकडे असेल तर उत्तम आहे, त्याने फ्लेवर एक छान येतो. दोन मिरच्या घेतलेल्या आहेत, तीन ते चार पाकळ्या लसूण, अगदी थोडंसं आलं किसलेलं आहे. त्याचबरोबर फुटाण्याची डाळ घेतलेली आहे दोन चमचा, जिरं घातलेलं आहे पाव चमचा, त्याचबरोबर काळं मीठ वापरलेलं आहे मी, तुम्ही साधं मीठसुद्धा वापरू शकता. लिंबाचा रस घालायचा आहे पाव चमचा, जेणेकरून चटणी ही थोडीशी आंबटही होते आणि रंगही छान राहतो. त्याचबरोबर पाणी घालायचं आहे आणि हे सर्व मिश्रण आपण मिक्सरमधून छान असं बारीक करून घ्यायचं आहे. चला तर मंडळी, छान अशी हिरवीगार चटणी खमंग खुसखुशीत भजीसोबत खायला रेडी झालेली आहे. तुम्हा सर्वांना आजची रेसिपी कशी वाटली आहे सांगायला विसरू नका. या रेसिपीसोबतच चॅनेलवरील इतर व्हिडिओज तुम्हाला कसे वाटतायत हे सुद्धा आम्हाला कळवा. चला तर मग भेटूया अशाच एका छान व्हिडिओसोबत आपल्या पुढील भागामध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.